अरे घरकुल आमच्या हक्काचं. अरे घरकुल न देणाऱ्या प्रशासनाचं करायचं काय?
अखेर दहाव्या दिवशी प्रशासनाकडून DYFIच्या मागण्या मान्य. किसान सभेच्या लाल वादळापुढे प्रशासन नरमले. कांदा निर्यात बंदी, नुकसानी पैसे, लाईट बिल, बेरोजगारी असे अनेक प्रश्न घेऊन मोर्चा प्रशासकीय इमारत येथे धडकला. किसान सभेने काढलेल्या 5 किलोमीटर पायी मोर्चानंतर शबरी घरकुल योजनेच्या अंमलबजावणीचे प्रशासनाकडून तोंडी आश्वासन दिल्यानंतर तूर्तास काही दिवसांसाठी मोर्चा स्थगिती देण्यात आली. एक महिन्यात शबरी घरकुल योजनेची अंमलबजावणी केली नाही तर यापुढील आंदोलन हे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वरती धडकेल, तो पण तीव्र असेल, असा इशारा आंदोलकांनी यावेळी दिला आहे. उपोषणाला बसलेले माजी सभापती इंद्रजित गावित यांचे उपोषण कळवणचे तहसीलदार रोहिदास वारुळे यांच्या हस्ते लिंबू सरबत देऊन उपोषण सोडवण्यात आले. कळवण सुरगाणा मतदारसंघात फक्त विकास कामांचे बॅनर लागले असून मतदारसंघातील रस्ते सर्व खड्डेमय झाले आहेत, असा आरोप प्रदीप पगार यांनी केलाय. कळवण सुरगाणा तालुक्यासाठी 1600 कोटी रुपये इतका भरगच्च निधी मंजूर करून आणला, मग 4 वर्ष उलटून देखील अनेक ठिकाणी फक्त पाट्या लावून लावून उद्घाटन करून ठेवलं, मग त्या कामांचे पैसे गेले कुठे, असा आरोप संतोष देशमुख यांनी केलाय. घरकुलांच्या फायली मंजूर करण्यासाठी लाभार्थ्यांकडून 10,000 रुपये घेतले जातात, तुम्ही पैसे द्या, बाकी आम्ही सगळे बघून घेऊ, असा थेट आरोप राम चौरे यांनी केला आहे.
कळवण तालुक्यात इतकी भयानक परिस्थिती आहे रस्त्यांची, तुम्ही कुठेही जा, कनाशी ते हातगड हा रस्ता तर गेल्या मला जसं आठवत नाही 4-5 वर्षापासून या रस्त्याची परिस्थिती अतिशय वाईट आहे. आणि त्यानंतर कोसोरमध्ये जे पुलाचं काम झालं ते अतिशय निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. आणि चनकापूर ते आबोण्या रस्त्यावर आबोण्या परिसरात जे धक्क्याचं काम चालू आहे, अक्षरशः मोठमोठ्या दगडी सिमेंट न वापरता काम केलं जात आहे. या अशा ठेकेदारांना कोणाचं भय आहे? या ठेकेदारांना कोण पाठीशी घालत आहे? या अधिकाऱ्यांना टक्केवारी कोण देतं? आणि कळवण शहरामध्ये, कळवण तालुक्यामध्ये टक्केवारी गोळा करणारा दलाल कोण आहे?
जे काही शबरी घरकुल उपोषणासंदर्भामध्ये आज आदिवासी विकास अपर आयुक्त श्री गोलायत साहेब आणि आपल्या कळवण एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाचे प्रकल्प अधिकारी श्री नरवाडे साहेब आणि कळवणचे माजी आमदार JP Gavit आणि आम्ही सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी बैठक झाली. बैठकीमध्ये शबरी घरकुलाचा जो काही कोठा दिलेला होता तो कोठा प्रत्यक्षात या ठिकाणी अपूर्ण आहे, म्हणून आम्ही सर्व उपोषण करते यांनी अपर आयुक्त श्री गोलायत साहेब यांच्याकडे विनंती केली की आम्हाला या ठिकाणी अतिरिक्त कोठा शबरीचा द्यावा आणि जे काही अतिरिक्त प्रस्ताव आहे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी रोशन बहिरम, कळवण.